shivshakti yatra. Shiv म्हणजे आपले महादेव आणि शक्ती म्हणजे आपली आई पार्वती माता. तर शिव हा वेळेला रिप्रेझेंट करतो. वेळेला आपण काय म्हणतो की वेळ संपवण्याचं काम करतं. तर ते संपवण्याचं काम कशाच्या मार्फत होतं, तर त्या एका शक्तीच्या मार्फत होतं. त्यावेळेला तुमची वेळ चांगली नाही तर तुम्हाला महादेवाकडे जायचं आहे. ज्यावेळेला तुमचा उत्साह, तुमची शक्ती ज्यावेळेला कमी पडते त्यावेळेला तुम्हाला कोणाकडे जायचं, तर तुम्हाला शक्तीकडे आपल्या आईच्या दर्शनासाठी जायचं आहे. आणि तेच या माध्यमातून आम्हाला कव्हर करायचं आहे. शिवशक्ती यात्रेचा अर्थ हाच असेल मित्रांनो, किंवा या शिवशक्ती यात्रेतनं आम्हाला महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला काय सांगायचं आहे की जर तुमची वेळ सरळ नाहीये, जर तुमच्याकडे शक्ती नाहीये, जर तुमच्याकडे ते उत्साह नाहीये काम करताना, तर तुम्हाला या शिवशक्ती यात्रेच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्रातली जी 3.5 शक्तिपीठ आहेत आणि जी 5 ज्योतिर्लिंग आहेत ती कव्हर करा, ती यात्रा कव्हर करा आणि तुम्हाला काय प्रत्यय येतोय का बघा. चला मित्रांनो, फायनली आपली tour, आपली ट्रिप सुरू झालेली आहे आणि संजनाचं तोंड जर तुम्ही बघितलं तर संजना हरकलेली दिसत असेल तुम्हाला. आपल्याला जायचं आहे शिवशक्ती यात्रेला. महाराष्ट्रातली 3.5 शक्तिपीठं आणि महाराष्ट्रातली 5 ज्योतिर्लिंग जी आहेत महत्वाची ती सगळी आपल्याला यात्रेमध्ये कव्हर करायची. मध्ये बोनस सुद्धा आपण काहीतरी दाखवणार आहे तुम्हाला. पत्त्या चला तर मित्रांनो, आलेलो आहे आपण. असं काय तर ना
होय होय होय, टाकूया मित्रांनो ट्रान्झिशन.
आता ट्रान्झिशन बघा, 1 2 3.
ट्रान्झिशन घेऊया.
चला तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे वेरूळ.